तुम्हाला म्हणलो होतो ना पाऊस येईल. आला का नाही पाऊस?
ए मम्मी इकडे हे बघ ना,
काय ग, काय दाखवते काय?
कसलं भारी आहे बघ. वारुळ आहे वाटतं मुंग्यांचं.
अरे वा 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 वा, खूप छान, किती मस्त.
हे बघ ना कसलं भारी आहे. इतकं सुंदर वाळू तर मी पहिल्यांदाच पाहिले. आपल्या गावाकडे तर असं नाहीये अजिबात.
मी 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 पण पहिल्यांदाच बघते. हे कोकणात आहे ना, असंच असतंय, छान वाटतंय एकदम.
एकदम असं एखाद्या माणस माणसाला पण जमणार नाही इतकं सुंदर केलं त्यांनी.
बघा तुम्ही बघू शकता, इंजिनियरला सुद्धा मागं टाकतील अशा या मुंग्या आहेत. किती छान वारुळ बनवलं या ठिकाणी.
ऋतू
ऋतू वारुळ बघ किती मस्त आहे, कमळासारखं वारुळ बनवलंय. आणि किती का म्हणजे टेक्निकल नॉलेज असेल या मुंग्यांमध्ये. एक माणसाला इंजिनियरला सुद्धा जमणार नाही, बिल्डिंग कशी तयार करतात ते सुद्धा जमणार नाही. एवढी छान पद्धतीची यांनी मुंग्यांनी हे वारुळ बनवलेले.
सिरियसली खूपच सुंदर आहे.
या ठिकाणी आम्हाला खूप असं पाहण्यासारखं भेटलं. अं, करवंद वगैरे खायला भेटले. तुम्ही बघू शकता अख्खा ढग खाली आलेला आहे आणि डोंगरावरती असं मस्त वातावरण झाले.
कर वेगळं दाबून पाऊस आला.
डोंगरातून धबधबे येतात, ते पाणी आलंय. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट सांगायची, एक छोटासा बारीक पाऊस चालू झाला या ठिकाणी आणि इतकं मस्त वाटतं.
मी काय म्हणलो तुला, स्वर्गीय पाऊस
तुम्ही बघू शकता पावसात आम्ही थांबलो आहोत. आणि हे तुम्ही बघा, करवंद खायला आलोय आम्ही. आणि या ठिकाणी करवंदाच्या जाळ्या आहेत आणि करवंद कितीतरी करवंद आहेत ह्याला.
म्हणजे तोडायचं.
इकडे या तुम्ही, बघा तुम्ही किती करवंद आहेत या ठिकाणी.
इकडून आण हो कॅमेरा, इथं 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 इकडून ये. दिसले का? तोडू का?
हम्म. किती करवंद आहेत बघा या ठिकाणी, इतके गोड आहेत.
गोड नाही, आंबाट आहे.
हम्म इकडे कर हो.
हम्म.
गोड कायच आंबाट आहे अख्खं. अम्मा, तू गोड म्हणते का आंबाट आहे?
व्हिडिओ नाही यावा.
अ, चिक बघून खाणार.
हे किती खरंच मोठे आहेत हा.
एवढे करवंद आहेत या ठिकाणी, पूर्ण अख्खं गच्च भरलंय. आणि हे आडमार्गी आहे, इकडे कोणी लोक येत नाही. हायवे ना इथून काहीतरी तीनशे फुटावर हायवे आहे आणि आम्ही तीनशे फुट आतमध्ये आलो आहोत, म्हणून ही करवंद राहिली. आणि रस्त्याच्या कडेला एवढी करवंद आहे, आतमध्ये असतात, त्यामुळे लोक आत जात नाही आणि काटे असतात त्याला, म्हणून लोक आतमध्ये जात नाही. आणि ही करवंद खूप अशी राहण्याचं कारण म्हणजे आतमध्ये असल्यामुळे ही करवंद कोणाला तोडता नाही आली, पण आम्हाला दिसली. आता आम्ही कमीत कमी चार ते पाच किलो करवंद तोडणार आहे या ठिकाणी, कमीत कमी एवढी तरी. आणि मस्त पुण्याला नेणार आहे आणि वाटून खाणार आहे. एवढं भारी वाटलं. तुम्ही सुद्धा नक्की कोकणात फिरायला या, निसर्गाचा आनंद घ्या. जीवन परत परत नाहीये, नक्की एन्जॉय करा फॅमिली सोबत. आणि आज माझी फॅमिली, आज आम्ही या ठिकाणी आलो आहोत. काजू खाल्ले, फणस फणस तर एवढा मोठा घेतला आम्ही, कमीत कमी तो फणस तीस पस्तीस किलोचा तरी असेल, कमीत कमी एवढा फणस असेल.
आती होत गुतुडा म्हणजे लय मोठा गुतुडा आहे तो.
आणि करवंद खूप खाल्लेत, तुम्ही नक्की या, करवंद खा, जांभळं खावा, गोड गोड मस्त.
थांब थांब खाली थांब.